म्हणजे माझं नेहमीचं म्हणणं असं असतं की आई सदृढ असेल, आई योग्य असेल, आईचं आरोग्य चांगलं असेल तर आणि तरच कुठल्याही पिकाचं उत्पादन चांगलं येतं. म्हणजे आई चांगली असेल तर होणारं बाळ जसं गोंडस आणि बाळसेदार होतं, तसं तुम्हाला सांगतो, तुमची जमीन चांगली असेल तर आणि तरच पीक येतं चांगलं. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे इतर विभाग प्रमुख, सहकारी आणि खास करून या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती, कारण अशी गर्दी पाहायची सवय फक्त आपल्याला काय नाही. मी नेहमी सांगत असतो, ज्ञान ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. मला सांगा, आज आमदार आहे उद्या नसेल त्याला माजी आमदार म्हणतो, आज पंतप्रधान आहे उद्या नसेल त्याला माजी पंतप्रधान म्हणतो. आज आपण टीव्हीवरती त्यांचा कायम चेहरा पाहतोय, परंतु तुम्हाला जर विचारलं की याच्या अगोदरचे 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 आपल्या देशाचे पाचवे पंतप्रधान कोण होते, तुम्हाला नाव सांगता येणार नाही मित्रांनो, कारण आपल्या विस्मृतीत जातं. परंतु जगाच्या एक ज्ञानेश्वर वयाच्या 16 वर्षी ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली, त्या ज्ञानेश्वर ग्रंथामधल्या एका अध्यायामधल्या एका श्लोकामधल्या एका ओळीमधल्या एका ओळीवरती लोक आज पुणे आणि मुंबई विद्यापीठामध्ये PhD करतात, तरी त्यांना त्याच्यातला मतितार्थ कळालेला नाही. वयवर्षी होतं 16. आमच्या संत ज्ञानेश्वरांना कुणी अजून माजी ज्ञानेश्वर म्हटलं नाही, संत तुकोबांना कुणी माजी म्हटलं नाही. जब तक सूरज चांद रहेगा तब तक तुम्हारा नाम रहेगा. याला कारण आहे की कर्तृत्व. एक लक्षात घ्या, सिकंदर राजा होता, जाताना शून्य झाला आणि माझे तुकोबा महाराज सुद्धा जाताना शून्य झाले, सगळ्यांना वाटून गेले. पण माझ्या तुकोबा महाराजांचं नाव हे आकाशा एवढं मोठं झालं, कदाचित सिकंदराचं सुद्धा नाव राहिलं नाही, हे वाटणाऱ्याला सुद्धा नाव असतं. माझी विनंती फक्त आपल्याला आहे की जोपर्यंत आपल्यातलं स्वत्व, आपल्यातली गरज, आपलं हित, म्हणजे मी म्हणतो ना नेहमी की ज्यावेळेला सगळं संपतं त्यावेळेला माणसानं स्वतःमध्ये आतमध्ये कधीतरी झोपून बघण्याची गरज असते. आणि मी शेतकऱ्यांच्या बद्दल सांगतो याचं कारण असं की आम्ही शेतकरी कुटुंबामधल्या, माझं मी तुम्हाला सांगतो, मी सातारा जिल्ह्यामधल्या खटाव तालुक्यामध्ये जन्माला आलो. खटाव तालुका म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मान खटाव, तुमच्या शेतात पाणी आमच्या डोळ्यात पाणी. ऊस भागवून घेण्याचं काम मी आमच्या शेतीमध्ये केलं. आणि कदाचित पाणी या विषयावरती बेंबीच्या देठापासून बोलण्याचं ते कारण असं, ज्याचं जळतं त्याला कळतं, ही परिस्थिती आमची. लक्षात घ्या. आजचा विषय जो आहे की आपण सगळेजण विचार करतो, तुम्हाला सांगतो दोनच गोष्टीवरती काम करायचं. आणि मालेकर सरांनी सुद्धा सांगितलं, 1 एकर याचा अर्थ मित्रांनो 43,560 चौरस फूट होतो. ऊस शरीरक्रिया शास्त्राप्रमाणे तंत्र मंत्र आणि विज्ञान असं सांगतं की एका चौरस फुटाला एक ऊस अतिशय चांगला जोपासला जातो. तुम्ही किती ऊस लावा, तुम्ही बेन सवयीनं लावा, दीडीनं लावा, दुपटीनं लावा. मी विदर्भामध्ये गेलो होतो, एका देशमुखाच्या वाड्यावरती आमचा कार्यक्रम झाला, तो म्हणला साहेब एक डोळा दोन डोळा काय सांगता, अख्खा ऊस लावला तर काय होईल? मी म्हणलं अख्खी मुळी टाक, माझ्या बापाचं काय झालं.
कारण शेतकरी सगळ्यात हुशार माणूस, तुम्हाला माहिती आहे. मला जर विचारलं की तुझा गुरु कोण, माझा गुरु शेतकरी. कारण मला शेतकऱ्याने जेवढं शिकवलं तेवढं कोणी शिकवलं नाही. कारण शेतकरी खराच हुशार आहे. फक्त हुशारी कशाचा आहे हा संशोधनाचा विषय. त्यांनी सांगितलं माझे सरहद्दीवरती जवान असण्यापेक्षा सरहद्दीवर जर शेतकरी असते तर कधीच पाकिस्तान काढून आले. पाकिस्तान देश राहिला नसता. फक्त शेतकरी तिथं पाहिजे होते, कोण होऊन कोण नाही. आपलं ध्यान कशावर आहे लक्षात ठेवा. म्हणजे आता सांगू नये पण सांगू का, चालतंय ना, राग येणार नाही ना? मालेकर सरांसारखा मी काही घाबरत नाही. आपल्याला काय देणे घेणे, आपलं कुठं बांधायला बांध आहे. कदाचित त्याच्यानंतर आपली गाठ पडेल का नाही सांगता येत नाही, बरोबर आहे. ते एक जण होता ना बाहेर, म्हणजे एकाचं काय झालं माहिती का, आता मी जाऊ दे नाही सांगत उदाहरण, दुसरं सांगतो नाही तुम्हाला वेळ. मित्रांनो, ऊस हे अतिशय कोरडं पीक आहे. ऊस हे रानटी गवत आहे. ऊसाचा शोध कसा लागला? रानटी गवत. रानटी गवत म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, आपोआप उगवलं, आपोआप वाढलं, आपोआप फुटवे. अगदी ऊस तुटायला गेला तर खालनं तुम्हाला माहिती आहे हत्ती कोंब येतात. मी तर नेहमी म्हणतो, विठू माझा लेकरूवाळा संघ भक्ताचा मेळा, किती फुटवे येतच असतात. आता तुम्ही तर एवढ्या दाट लावताय, तुम्ही 2 फुटाव, 2.5 फुटाव, 3 फुटावर ऊस लावताय. तर मित्रांनो, ऊसाच्या उत्पादनामध्ये मी सांगतो एक बाब मी सांगितली, एका चौरस फुटाला एक ऊस म्हणजे तोडणीच्या वेळेला तुमच्या शेतामध्ये 40,000 ऊस पाहिजे. जांभळ्या द्यायचे नाही बरं का. अभ्यासाचा कंटाळा त्याच्या आयुष्याला मोठा टाळा असतो. टाळा म्हणजे कुलूप, लक्षात घ्या. तर मी काय म्हटलं की 40,000 ऊस तोडणीच्या वेळेला आणि एक ऊस 3 किलो, 120 टन झालं. अरे आमचा अशोक खोत नावाचे शेतकरी आहेत इस्लामपूर मधले, 168 टन ऊस काढला एका एकरामध्ये, 4.5 किलोचा एक. आमच्या सुरेश कबाडे नावाचे शेतकरी आहेत, खोडव्यामध्ये 121 टन ऊस काढला. आमच्या प्रशांत लटपटे सावळवाडी तालुका मिरज जिल्हा सांगलीचे शेतकरी आहे, एका एकरामध्ये 167 टन ऊस काढला. सौरभराव आमचे ज्यावेळेला कमिशनर होते त्यावेळेला त्यांनी त्यांच्या घरात शेतात जाऊन सत्कार केला. मित्रांनो, केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे आणि तंत्र मंत्र अतिशय सोपं. आपल्याला काय पाहिजे, तोडायच्या वेळेला 40,000 ऊस आणि एका ऊसाचं वजन 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो, 4 किलो. आता 2 किलो आलं तर 80 टन झालं, 2.5 किलो आलं 100 टन झालं, 3 किलो आलं 120 टन झालं, 4 किलो आलं 160 टन झालं. तुम्हाला कुणा कुणाला वाटतं इथे 160 टन उत्पादन येऊ शकतं, 100 टन येतं, 125 टन येतं, हात वर करावं, येऊ शकतं. बघा, 1 2 3, 4. म्हणजे इथं बसलेले 500 लोकांपैकी मालेकर साहेब 5 लोकांना वाटतो. आधी तुम्हाला माहिती आहे का, आडात असलं तर पोह्याले, पण डोक्यात तरी यायला पाहिजे ना की येऊ शकताय. मित्रांनो, येतं आपल्याकडची जमीन, आपल्याकडची परिस्थिती, आपल्याकडे पाण्याची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, असलेलं वातावरण जर विचारात घेतलं तर आपल्याकडे मी साधारणपणे सांगतो आपल्याला 100 टन नकोच आहे. आपल्याला लागण, खोडवं, निडवं 2-3 पिकं धरली, 50-60 टन जरी उत्पादन आलं तरी आपल्याला परवडतं. 60 टनाच्या आतमध्ये जो उत्पादन घेतो ना त्याने ऊसाची शेती करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. ती परवडत नाही, बरोबर? 60 टन. आता 60 टन उत्पादन घ्यायचं असेल तर त्याच्यातले महत्वाचे 4-5 मुद्दे त्याच्यावरती मी बोलणार आहे. जमिनीवरती अतिशय चांगलं मालेकर सर म्हणजे गरीब का म्हणजे का, मग तुम्हाला अर्धा किलो आता दाखवलं ना साहेबांनी, अरे मला लय भारी वाटलं हे बरं का, हे वजन काटा घेऊनच हिंडताय तुम्ही मालेकर साहेब. हे ऊस 2 किलोचा, हे 4 किलो, किती फरक निम्म्याने. म्हणून ऊसाची जाडी वाढायची असेल ना तर साहेब सरीतला अंतर वाढलं पहिलं, कळलं ना तुम्हाला? आता एक झालं की सरीतलं अंतर कमीत कमी 4 फूट ठेवलं, बरोबर आहे? तर मी सांगतो तुम्हाला की आपल्याला अंतर वाढवलं पाहिजे, संख्या मर्यादित ठेवली पाहिजे. संख्या मर्यादित ठेवणं आणि 2 रोपामधलं किंवा 2 डोळ्यामधलं अंतर आहे ना, हे कमीत कमी 2 फुटाचं ठेवलं पाहिजे, 4 बाय 2. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, किती फुटा ऊस लावायचा? 4 फुटा. अंतर किती ठेवायचं? 2 फूट. 4 तुम्ही 8, 8 चौरस फुटाला एक डोळा किंवा एक रोप. तुम्ही 43,500 जर 8 न भागलं तर एका एकरामध्ये 5,000 डोळे लागतात, 5-5,500. एका ऊसाला फुटवे 10 येतात, 12 येतात, 15 येतात. आपल्याला किती पाहिजे? एका ऊसाला 10 फुटवे बस, 5 नाही 50. अजून 10,000 महिने तरी चालतील, 40,000 राहिले. आणि 40,000 ऊस 2 किलो 3 किलोचे पाहिजे बस. हे शास्त्र आहे. आता या शास्त्राच्या दृष्टिकोनातून अंतर हा एक महत्वाचा भाग मी सांगितला. पुढचा भाग मित्रांनो येतो पाणी आणि अन्नद्रव्याचं व्यवस्थापन. मला एक काय सांगा, ऊस आपला तुमचा ऊस लावला तुम्ही, किती वेळा ऊस लावतो आपण एका एकरामध्ये, एका शेतात? एकदाच, बरोबर आहे का? तोडतो किती वेळा? एकदाच. म्हणजे लागण आणि तोडणी एकच वेळा करायला, एकदा लागण आणि एकदा तोडणी. पण पाणी आणि खत किती वेळा देतो? भरपूर वेळा द्यावं लागतं ना, बरोबर आहे की नाही? जसं आपलं आहे, आपण एकदा जन्मतो आणि मग आता तुम्ही बरेच जण खाऊन आला असाल, जेवून आला असाल, बरोबर आहे की नाही? मला सांगा, माझ्यासारखा बिनकामाचा माणूस सुद्धा सकाळी उठते, नाश्ता करते, दुपारी जेवते, परत 4 वाजता काहीतरी खाते, परत संध्याकाळी जेवते. म्हणजे दररोज खायला प्यायला आपल्याला लागतंय. वनस्पती मित्रांनो तुमच्या माझ्यासारखे सजीव आहे. या पृथ्वीतलाच्या प्रत्येक जीवाला अन्न लागतं, पाणी लागतं आणि मध्ये केली पाहिजे.
आता मला सांगा, एक साधं उदाहरण तुम्हाला विचारतो मी. जर आज हे लागतं, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, हवा आहे, श्वास आहे. श्वास संपला वीज उडाली, खटका गेला. मग आता मला सांगा, आता आपण जे पिकाला अन्न आणि पाणी देतोय त्या अन्नाच्या बाबतीमध्ये आणखी सांगतो मालेकर साहेब, मला सांगा, आता मी गावाकडे गेल्यानंतर तुमच्याकडे म्हणतात की नाही माहित नाही, माझे मित्र असतात, त्याचे वडील आई कुणीतरी वयस्कर झाले ना, माझी आई एक्सपायर झाली, आता वडील माझे 86 वर्षाचे आहेत, तसेच माझ्या मित्रांचे आहेत ना, वयस्कर झाले, मग कोणीतरी जातं म्हणजे ते मरण पावतं. आणि मग गावी गेल्यानंतर मी ज्यावेळेला महिन्यातून जातो त्याला 4 महिन्यात एकदा बांधणी केली की परत काही देतो का आपण? तुमच्याकडे मिरगी देतात मला वाटतं जूनमध्ये, कोल्हापूरकर जरा देतात, तर ते युरिया देतात नुसतं. मला सांगा, हे आपल्यासारखंच आहे हो. आपल्याला बिनकामाचं दररोज खायला लागतंय 4 वेळा, त्याचं काम चालू आहे ना. तुम्ही तर बसलाय, उसाची वाढ चालू आहे की नाही शेतात, ते 12 महिने 24 तास चालू आहे. मग मला सांगा, एक दोन गोष्टी लक्षात. बरं, तुम्ही डॉक्टरकडे गेला, डॉक्टर काय म्हणते, आठवड्याचं एकदा खा म्हणते का दररोज दिवसातून 4 वेळा थोडं थोडं खा म्हणते पचत? काय म्हणते डॉक्टर? एकदा खा आठवड्याचं. आता कोल्हापूर तुम्हाला माहिती आहे, 40,000 ऊस आहेत ना, ते 40,000 पैलवान आहेत. मग याला मला पैलवान करायचं असेल तर लागणीचा डोस परत 1.5 महिन्यांनी, परत 1.5 महिन्यांनी, एकदा बांधणीच्या वेळेला 50% स्फुरद, 50% पालाश, राहिलं 40% नंतर टाकलं, एकदा माती लावली, परत आपण काहीच देत नाही. मग हे पैलवान होईल का 4 किलो 5 किलोचा? मग हे होतंय अर्धा किलो, 1.5 किलो, 1.75 किलो. लक्षात. मग आपल्याला पैलवान करायचा म्हणजे दररोज रतीब लावावं लागेल, दररोज खायला घालावं लागेल, दररोज पाणी द्यावं लागेल. पाण्याची गोष्ट तर तुम्हाला माहिती आहे, रांजण भरला म्हणून घागरभर पाणी पितो का आपण? अरे आता इथं माऊली आहे बिचारा, लहान बाळ आहे, त्याला आपण गडवळ 16 अन्नद्रव्य लागतात, नत्र सुरत बाला मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य आहे. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मॅंगनीज असेल, कोबाल्ट असेल, कॉपर असेल, झिंक असेल, आयर्न असेल, ही सूक्ष्म अन्नद्रव्य लागतात कमी प्रमाणामध्ये. सरांनी सांगितलं की मीठ जसं महत्वाचं आहे तसं सूक्ष्म अन्नद्रव्य महत्वाचं. पण द्यायचं कसं? ते असं नाही द्यायचं फेकून, हे पाण्याबरोबर गेलं पाहिजे. आपण दूध पितो, लहान बाळाला दूध देतो, दुधाबरोबर आता माऊली काय देते, त्यात बोर्नविटा, दुधात प्रोटीन असतात, परत बोर्नविटा दुधामध्ये एक ही गेला पाहिजे, अन्नद्रव्य मिश्रित गेला पाहिजे. आणि सगळं करायचं असेल तर हे पाट पाण्याखाली शक्य आहे का मित्रांनो? पाटाने पाणी देणं म्हणजे काय? आडवून चिरवून तुंबून घुटण्यापासून गुडघ्यापर्यंत शेतामध्ये पाणी उभं राहिलं पाहिजे. डुबोक खरं आहे की नाही मला सांगा, बोलत राहा, खरं आहे ना? आणि काय माहिती का, अहो मी जळगावला गेलो होतो, जळगावला काळी माती आहे. जळगावला गेलो, मालेकर साहेब एका शेतकऱ्याकडे, त्याचं शेत जरा आत होतं, आत म्हणजे रस्त्यापासून एक साधारणपणे 700-800 मीटरवर, आणि साहेब भयंकर पाऊस चालू होता. मला एक सांगा, एका प्रश्नाचं उत्तर द्या. 100 टन ऊस निघाला, 150 टन ऊस निघाला, 140 टन ऊस निघाला. ऊस भूषण पुरस्कार, कृषी भूषण पुरस्कार, कृषी रत्न पुरस्कार कुणाला मिळतो? पाण्याला मिळतो, ऊसाच्या जातीला मिळतो, नेटाफिमचं ठिबक केले नेटाफिमला मिळतो का? कुणाला मिळतो? बोला की राव. मग जास्त उत्पादन करायला जबाबदार कोण आहे? बोला, तुम्ही बोलायचं. जास्त उत्पादन करायला जबाबदार कोण आहे आणि कमी उत्पादन करायला जबाबदार कोण आहे? मी म्हटलो नाही, तुम्हीच म्हणा. म्हणजे उत्पादन कमी येण्याचं प्रमुख कारण त्या शेतकऱ्याचा अभ्यास, शेतकऱ्याची कृती आणि शेतकऱ्याचा आचार. शेतकऱ्यामध्ये किती हिंमत आहे, किती जिद्द आहे, किती चिकाटी आहे, किती परिश्रम करण्याची ताकद आहे. कष्ट जो करतो, तो शेतात असतो, त्याचं उत्पादन चांगलं. साहेब, हे ज्ञानाला शेतकरी पाठवतात ना, आता उल्लेख केला, मी BSI मध्ये होतो 28 वर्षे. पाणी थेंबानं आणि अन्न कणाकणाने पिकाच्या मुळाशी देणं आणि कायमस्वरूपी पीक वाढीच्या अवस्थेमध्ये जमिनीमध्ये पिकाच्या मुळाशी अन्न, पाणी आणि हवा याचं संतुलित प्रमाण राखणं, पर्यायानं वापसा स्थिती राखणं, पिकाची वाढ जोमदारपणे घडणं. जेव्हा पीक जोमदारपणे वाढतं तेव्हा रोगराई कमी राहते, पिकाचं उत्पादन टनामध्ये वाढतं, गुणवत्ता चांगली मिळते, ऊस कारखान्याला जातो, दर तुम्हाला चांगला मिळतो, रुपयामध्ये उत्पन्न चांगलं मिळतं. मिळालेल्या उत्पन्नामधून उत्पादन खर्च वजा जाता शेतकऱ्याच्या निव्वळ नफ्यामध्ये वाढ करण्याचं आणि खऱ्या अर्थानं ऊसाची शेती सुजलाम सुफलाम करण्याचं आणि शेतकऱ्याचं जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न करण्याचं तंत्रज्ञान ते मित्रांनो ठिबक सिंचन तंत्रज्ञान. दुर्दैवानं लोकांच्या मध्ये प्रचार झाला. मी एकाला भेटलो, अरे प्रमाणात वापरलं ते अमृत आहे, प्रमाणापेक्षा जास्त वापरलं ते विष आहे. तुम्ही बघा जिथे जिथे कॅनल आले, आमच्याकडे तुम्हाला सांगतो राजाराम बापू कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये, आता हे मालेकर साहेब आहेत म्हणून मी सांगतो, साहेब तुळजापूरला काय परिस्थिती आहे तुमच्या, दिग्रजला काय, मनशाला काय, हे श्रीरामपूरला काय, बारामतीला काय, सोमेश्वरला काय, सोन्यासारख्या जमिनी हाताखालच्या गेल्या. हे सगळं कशाने गेलं? नालासाठी घोडा गेला, घोड्यासाठी राज्य गेलं, हे सगळं एका अविद्येने केलं. दुर्दैवानं अविद्या अशी होती, उसाला पाणी जास्त लागतं, पाणी उसाला जास्त लागत नाही, उसाला सूर्यप्रकाश सगळ्यात जास्त लागतो. पाणी जास्त तुम्ही देता, पाणी ही शेतकऱ्याची गरज आहे, उसाची नाही. कमीत कमी पाणी. अरे तुम्हाला सांगा, आता ताई इथं आहे, माणसानं कमी खाला तर पीक चांगलं येतंय, कारण जमिनीमध्ये खरा हुशार जाणता शेतकरी जमिनीच्या वरचं करण्यापेक्षा जमिनीच्या खालचं पिकाचं करत, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये पिकाच्या मुळांची खोली आणि विस्तार याच्यावरती तुमचं पीक उभं असतंय. मला एक सांगा मित्रांनो, एक इमारत आहे, तिचा 10वा मजला आहे, 15वा शहरामध्ये तर 36-25 मजल्याची इमारत आहे. ते 10वा मजला, 15वा मजला, 20वा मजला महत्वाचा आहे का पाया महत्वाचा आहे रे बाबा?
बोलत राहा. अरे पिकाचा पाया मुळे आहे. मुळांची काळजी घ्या. आपल्याला काय दिसतंय? वरचं दिसतंय. एकदम काळोखी आली, एकदम दाट आलं तर खोडवं ठेवताना तरी महिन्या दोन महिन्यात चक्कर मारतो. अरे काय वाढलंय म्हणजे काय ऊन आलंय, एकदम फुटलाय खोडवा, मग खोडवा ठेवायचा विचार करतो. पाटोळे.